रामराम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 12 फेब्रुवारी 2026 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्यास दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव मंदावल्याचे दिसून येत आहे. चक्क 500 रुपयांनी बाजारभाव मंदावलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये सोयाबीनला दर मिळालेला आहे. जास्तीत जास्त 5500 रुपयापर्यंतचा दर मिळालेला आहे आणि कमीत कमी दर 5000 रुपयापर्यंतचा दर मिळालेला आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बाजारभाव जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथे अवकालेले 1014 क्विंटल जास्तीत दर 5300 रुपये क्विंटल, सर्व संदर्भ 5100 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अवकालेले 1176 क्विंटल जास्तीत दर 5380 रुपये क्विंटल, सर्व संदर्भ 5200 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड येथे जास्तीत दर आहे 5111 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे रिसोड वाशिम बाजार समिती, जास्तीत दर आहे 5130 रुपये क्विंटल, सर्व दर 5000 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लोहा नांदेड येथे जास्तीत दर आहे 5195 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे धुळे येथे जास्तीत दर 5395 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे जास्तीत दर 5235 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मेहकर बुलढाणा येथे जास्तीत दर आहे 5200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5000 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे लासलगाव निफाड बाजार समिती जात आहे पांढरा सोयाबीन, जास्तीत दर 5300 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना बाजार समिती आहे, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बाजार समिती जात आहे पिवळा सोयाबीन, जास्तीत दर 5300 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट बाजार समिती आहे, जास्तीत जास्त दर आहे 5330 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मुरुम येथे जास्तीत दर 5352 रुपये क्विंटल जात आहे.